पाटणबोरीत श्री संत गाडगे महाराज जयंती उत्साहात संपन्न. सर्वपक्षीय नेते एकाच व्यासपीठावर. थोर समाज सुधारक, जीवनभर अंधश्रद्धेला विरोध करून जनजागृती करणारे वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगे महाराजांची जयंती विविध कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. सर्वप्रथम अगदी पहाटे 5 ते 7 वाजेपर्यंत गावातील मुख्य रस्त्यांची साफसफाई करण्यात आली. यामध्ये महिलांसह लहान मुलांनी सुद्धा भाग घेतला. त्यानंतर गावातील प्रमुख रस्त्यावरून महिला मुलांसह दिंडी काढण्यात आली. ट्रॅक्टरवर महाराजांचे भव्य तैलचित्र लावून व एका व्यक्तीला महाराजांनी वेशभूषा घालून सजवण्यात आले होते आणि हेच या प्रभात फेरीचे मुख्य आकर्षण होते. त्यानंतर कार्यक्रमात गाडगेनगर या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. यामध्ये प्राध्यापक माजी आमदार राजूभाऊ तोडसाम, यवतमाळ काँग्रेस महासचिव जितेंद्र उर्फ बाळूभाऊ शिवाजीराव मोघे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव श्रीनिवास नालमवार, माजी सभापती राजूभाऊ गोंड्रावार, भाजपा शहर अध्यक्ष गजानन सिंगेवार, राष्ट्रीय अध्यक्ष विद्यार्थी कृती समिती यांनी भाग घेतला. कुमारी दीक्षा भोंग व व्ही कुडसंगे सर, सेवानिवृत्त शिक्षक यांनी गाडगे महाराजांच्या कार्यावरती गीत सादर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त व्ही वाघमारे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सौ नीता उपरवार, ग्रामपंचायत सदस्य सौ रेखा मोहिजे, ग्रामपंचायत सदस्य संजय मुत्तलवार, तसेच माजी सरपंच यादवराव गोदेगोणीवार, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती गंगारेड्डी क्यातमवार, नंदकिशोर पंडित, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त वाराचे माजी सरपंच त्र्यंबक नगराळे, सत्यविजय करमलकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सोनू सचिन पत्रकार तर आभार प्रदर्शन उमेश मुके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्वभाषिक परीट धोबी वरठी संचालक मंडळाने अथक परिश्रम घेतले.
आज पाटणबोरी येथे सर्व भाषिक परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये या पाटणबोरी परिसरातील सर्व समाजाच्या लोकांनी गावामध्ये मिरवणूक काढून गावातील लोकांना गाडगे महाराजांचे विचार त्यांच्यापर्यंत पोचवले आणि गाडगे महाराज या देशामध्ये असे संत होऊन गेले, त्यांनी आपल्या परिसराची साफसफाई नाही तर मनाची साफसफाई करायचं महत्त्व पटवून दिलं. समाजामध्ये जातीमध्ये जो भेदभाव आहे त्याच्या विरोधात बोलले, व्यसनमुक्तीवर ते त्यांचे विचार त्यांनी मांडले आणि समाजाला कसं सदृढ आणि ताकदवर बनवावं हे त्यांच्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी अनेक विचार मांडलेले आहे. ते विचार आजही समाजाला एक दिशा देण्याचं काम करत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व समाज एकवटला, सर्व गाव एकवटलं आणि त्यांचे विचार आपल्या सर्वांसमोर मांडण्यात आले आणि निश्चितपणे याच्यातून समाजाचं चांगली गती भेटल अशी मला आशा आहे.
आज <clears throat> कर्मयोगी गाडगे महाराज यांची 148वी जयंती बोरी या ठिकाणी साजरी होत आहे. कर्मयोगी गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त समस्त महाराष्ट्रातील आणि खास करून बोरी येथील जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. गाडगे महाराजांच्या विचाराने हे राज्य प्रेरित व्हावं आणि या विचारधारेवर हे राज्य चालावं ही संकल्पना या आजच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही घेतो. खऱ्या अर्थाने गाडगे महाराजांनी स्वच्छतेची मोहीम आणि अंध, अपंग, भुकेला, अशिक्षित, अज्ञानी या लोकांकरता काम केलं. म्हणूनच गाडगे महाराज हे महान संत होते, राष्ट्रभक्त होते, राष्ट्रप्रेमी होते आणि अशा या महामानवाची आणि राष्ट्रसंतांच्या विचाराची विचारधारा समस्त मानवजातीने स्वीकारावी अशा प्रकारची विनंती करतो.
.